सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे, काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक झाले का? जर का जर का
बोलती प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
शिंदे गट असेल.
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
हे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी निश्चित आहे.
आणि सर, सर.
जळगावची उमेदवारी
उद्या उद्यापर्यंत कळेल.